जय शिवराय, जय जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, जय जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय, जय जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय, जय जय शिव.
मंचावर उपस्थित सर्व माजी सैनिक, त्याचबरोबर सर्व शिवभक्त यांच्याकडून 14 फेब्रुवारी 2019 रोजी झालेल्या पुलवामा हल्ल्यामध्ये जे जवान शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याचबरोबर आजचा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत अशा आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौभाग्यवती डॉक्टर प्रणिताताई भालके यांचंही इथे आगमन झालंय. आपलं सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढ्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर माजी नगरसेविका सौभाग्यवती अरुणाताई दत्तू यांचंही इथे आगमन झालंय. आपलं मनपूर्वक स्वागत. माझ्या सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण कृपया मंचावरती स्थानापन्न व्हावं. अगदी काही वेळातच आपण आजच्या या तिसऱ्या पुष्पाची सुरुवात करतोय. शाहिरी पोवाडा व स्फूर्तिगीते सादर करते आहेत युवा शाहीर आविष्कार देशिंगे, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. आजचा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होतोय अशा सर्व प्रमुख उपस्थिती महिला भगिनी, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर सौभाग्यवती प्रणिताताई भालके मॅडम, तसेच माजी नगराध्यक्षा अरुणाताई माळी, तसेच आमच्या मार्गदर्शिका भागीरथी नागणे, त्याचबरोबर सौभाग्यवती अरुणाताई दत्तू, तसेच सौभाग्यवती सुनंदा अवताडे, त्याचबरोबर सौभाग्यवती रतन पडवळे आणि सौभाग्यवती अटकळे मॅडम या सर्व महिला भगिनींचं सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढ्याच्या वतीनं मी शिवमंचावरती स्वागत करते. अगदी काही वेळातच आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात करतोय.
मराठ्यांना स्वतःच्या स्वाभिमानाची आणि मातीच्या इमानाची भावना जागृत करून स्वराज्याप्रित्यर्थ स्वाभिमान बाळगायला शिकवणाऱ्या राजमाता जिजाऊ आऊसाहेबांना वंदन करून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढा आजचं हे तिसरं पुष्प आणि या तिसऱ्या पुष्पामध्ये शाहिरी पोवाडा व स्फूर्तिगीतं या शिवमंचावरती आयोजित होत आहेत. सादर करते आहेत युवा शाहीर आविष्कार देशिंगे आणि त्यांची संपूर्ण टीम. त्या सर्व टीमचं शिवमंचावरती सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ मंगळवेढाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
जय जिजाऊ जय शिवराय जय जय शिवराय.
जय जिजाऊ मित्रांनो.